नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, बघू शकतो की राज्यातील अनेक भागामध्ये सध्या मुसळधार ते जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस आणि मान्सून पूर्व पाऊस पडत आहे. विशेष करून बघू शकतो की राज्यातील अनेक ठिकाणी सध्या वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह जोरदार ते मुसळधार, काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडत असून संपूर्णच महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर येत्या काळात पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की राज्यातील अनेक परिसरात सध्या कमी दाबाचे क्षेत्र सरकल्यामुळे राज्यात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आज सायंकाळी रात्री कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार हलका ते मध्यम तो काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस. त्याबद्दल शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, बघू शकतो की कमी दाबाचे क्षेत्र हे मध्य महाराष्ट्र त्या ठिकाणी दक्षिण महाराष्ट्राकडे सरकल्यामुळे सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना अतिमुसळधार ते जोरदार पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की छत्रपती संभाजीनगर, नगर, बीड, लातूर, नाशिक या परिसरात हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार ते मुसळधार वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. खास करून बघू शकतो की राज्यातील नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात देखील वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात देखील विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या अनेक भागामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर येत्या काळामध्ये त्या ठिकाणी कायम राहणार असून 1 जूनपासून त्या ठिकाणी मान्सून पुन्हा एकदा विश्रांती घेणार असून त्यामुळे शेतकरी बंधूंना पेरणीसाठी पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. आपण म्हणू शकतो की चिपळूण आणि धोपोळी या परिसरात अतिमुसळधार ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड, नाशिक या परिसरात देखील जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे.